हे हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजच्या सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर बघू शकता आपल्या झाडाला दोन गुलाब आलेत आणि खूप छान वाटते. गुलाब घरात आले की जवळजवळ पंधरा ते वीस दिवस तो गुलाब तसाच राहतो, त्यामुळे त्याच्याकडे पाहिलं की प्रसन्न वाटतं. तर आज सात तारीख आहे, सात सप्टेंबर, गणपती बाप्पाचं आज आगमन होणार आहे. तर असं गणपतीचं थोडंफार डेकोरेशन केलं आहे. ते कसं आहे ते तुम्हाला मी दाखवते जवळून. तुम्हाला ते डेकोरेशन आवडतंय का काय, कसं वाटतंय ते नक्की सांगा. आणि आज प्रत्येकाच्याच घरी गणपतीची लगबग चालू असेल, गणपतीला आणायचं आहे, आगमन करायचं आहे त्याचं, त्याची तयारी तुमची झाली आहे का? तर हे बघा, मी लाईट लावून दाखवते तुम्हाला कसं दिसतंय ते. ॲक्च्युली रात्रीचं खूप छान दिसतं, ज्यावेळेस अंधार असतो त्यावेळेस खूप मोठा प्रकाश पडतो ह्याचा. असं थोडंफार डेकोरेशन केलंय.
मम्मी हाय कर.
तर इथं मम्मी आहे, काय करते दाखव.
हे बाप्पाचे आमच्या दागिने आहेत, मुकुट, फुल, हे मोदक, दुर्वा. हे जीजा हाय कर. हाय.
जिजाची आज सकाळपासूनच तब्येत ठीक नाही, त्यामुळे ती थोडीशी किरकिर करते.
आली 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 आली.
तर इथं आहे देवांश.
देव हाय कर. हाय.
हा आहे आमचा गेल्या वर्षीचा गणपती बाप्पा. त्याचं विसर्जन नव्हतं केलं, कारण की घरात लहान बाळ जर कोणार येणार असेल तर गणपतीचं विसर्जन नाही करत, आणि जिजा येणार होती त्यामुळे ह्या गणपतीचं विसर्जन नव्हतं केलं. तर आता यावर्षी गणपतीचं विसर्जन होणार आहे, तर त्यामुळे यावर्षी दोन दोन गणपती बाप्पा आहेत आमच्या घरी, त्यामुळे थोडीशी वेगळीच फिलिंग आहे, खूप छान वाटते. आता आम्ही निघालो होतो गणपती बाप्पांना आणायला. आता दुपारचे बारा वाजले. मम्मी देवांशला टोपी घालत होती. आणि आता आम्ही आलो आहे माळवाडीत साधना साडीपाशी. तर गणपतीचे कारखाने आहेत आणि खूप सुंदर अशा मूर्त्या असतात. तर आता तुम्ही बघू शकता इथं किती मूर्त्या आहेत आणि खूप म्हणजे खूप गर्दी झाली होती, पूर्ण रोड पॅक झालेला होता.
हम्म?
तर बघूयात आता आपण कोणती मूर्ती घेतो, कशी मूर्ती आहे, काय ते मी तुम्हाला पुढे दाखवते.
उंदीर मामा बघ किती छान आहेत.
ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. हे बघू शकता तुम्ही कशा मूर्त्या आहेत तिथं. ही पण मूर्ती खूप छान होती, विठ्ठलाच्या रूपातली मूर्ती होती. त्यानंतर मोरावरती बसलेली मूर्ती होती, हरणावरती बसलेली मूर्ती होती.
तो किती छान.
आणि खाली जो बघताय तो बालगणेश होता, तो पण खूप छान होता.
हरणाचा बघ.
आणि आपण ही मूर्ती घेतली जी कृष्णाच्या रूपात आहे बालगणेश. माझी खूप इच्छा होती पहिल्यापासून की घेतला तर बालगणेशच घ्यायचा.
इकडे बघ.
ह्या वर्षी मुहूर्त आलाय शेवटी फायनली. आणि देवांश इथं बसलाय.
बरोबर आहे ना? त्यांचं मी सांगताय दहा दहा रुपयाला बारके बारके पाकिट आहेत.
तर आता मूर्ती घेतल्यानंतर आम्ही घरी चाललोय.
हळद कुंकू हे ते
ते नाही घेतलं आपण काय.
तर मूर्ती कशी आहे काय आहे ते तुम्हाला घरी गेल्यावरती परत एकदा मी जवळून दाखवते.
सांगतोय मी, प्रत्येक वस्तू दहा रुपयाच्या खाली काय आहे का?
तुम्हाला पण मूर्ती आवडती का नक्की सांगा, आणि तुमची पण मूर्ती कशी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
दोन नारळ घेतले
मंगल मूर्ती, ह्याच्यात पण काढू का? मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
इकडं इकडं.
चला आज जाऊ दे ना मम्मी.
सारखं चाल.
इकडे आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता काढताना दे.
चालेल ना व्हिडिओ?
दे. हॅलो हॅलो.
हा आहे आपला या वर्षीचा नवीन गणपती बाप्पा, जो आहे बाल गणेश कृष्णाच्या रूपात. आणि त्यानंतर त्याच्या बाजूला जो आहे तो गेल्या वर्षीचा गणपती बाप्पा आहे. तर तुम्हाला मूर्ती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बाप्पाचं घरात आगमन झाल्यानंतर ही होती त्याची पहिली आरती. त्यानंतर काही फोटोज क्लिक केले आम्ही. तर तुमच्या पण घरी गणपती बाप्पा आले असेल तर ते गणपती बाप्पांची मूर्ती कशी हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपलं मूर्ती आवडली का हे पण सांगा. तर भेटूयात आणखीन एका अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.